हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, सगळ्यात पहिल्यांदा काल ज्या तुम्ही कालच्या व्हिडिओला कमेंट्स दिल्या आणि मला ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल thank you. त्यात तर मी thank you म्हणालेच, पण पुन्हा एकदा thank you आजच्या व्हिडिओमधून. तर आज होता शनिवार आणि शनिवारी ना मी आत्ता जस्ट बाजार करून आले आणि बाजार करून आले तर बघितलं तर आदिती अनुष्कानं घरात इतका पसारा पाडून ठेवलेला. एखाद्या वेळेस असं करतात की सगळंच व्यवस्थित चकाचक आवरून ठेवतात, म्हणजे इतकं भारी आवरतात ना. मी बाजारात गेल्यावर कपड्यांच्या घड्या घालणे वगैरे सगळंच करतात. आणि एखाद्या वेळेस असं होतं की इतका पसारा पडतात. तर आता मी गेले ना तर मी असताना त्यांना जेवा जेवा म्हणून मागं लागले तर त्या जेवल्या नाहीत. मग मी गेल्यानंतर मी आज मसाले भात सकाळी केलेला, तर तो भात खाल्ला. बाथरूमचा दरवाजा म्हणजे पाण्यात खेळते त्या, हातपाय धू काय पण त्या करत असतात, कधी तसं करतात कधी असं करतात, तेवढं चालायचं. मग आल्याल्या मी पहिल्यांदा काय केलं, किचनवरचं आवरून घेतलं, भांडे वगैरे सगळे घासायला टाकले आणि भात पण त्यांनी कुकरमध्ये तसाच ठेवलेला, तो पण झाकून व्यवस्थित ठेवला आणि कुकर म्हणजे ओटा सगळा क्लीन करून घेतला, कारण आता बाजार सगळा मला त्यात मांडायचा असतो, म्हणजे सगळा व्यवस्थित वेगवेगळा करून ठेवायचा असतो म्हणून. तर आठवड्याचा बाजारचा तुम्हाला माहीतच आहे, खूप दिवसांनी एकतर व्हिडिओ आलेला आहे आणि नियोजन तर बऱ्याच नवीन ताईसुद्धा ॲड झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी मग म्हटलं चला करूया. तर फ्रीज ना सकाळ धरणं पुसीन पुशीन म्हटलं, पण पुसायचाच झालेला नाही, कारण गडबड गोंधळ होतेच कामाची, तर आता सध्या तर धावपळ आहेच. मग म्हटलं चला आता बाजारातून आले तर तो पुसून घ्यावा, कारण एकतर हा फ्रीज एवढा छोटा आहे. पहिला तुम्ही फ्रीज बघितला आणि हो बऱ्याच त्यांचं आता कन्फ्युजन मिटलं असेल की फ्रीज कुठं आहे. फ्रीज आपला नवीन मेडिकलमध्ये गेलेला आहे आणि हा पण फ्रीज आपलाच आहे, इथेच होता खाली, तो खालून वर आणलेला आहे फक्त आणि तो सध्या वापरायला चाललेला आहे. कारण का नाही अजून एक फ्रीज मोठा आहे 3, तो मिस्टरांच्या मेडिकलमध्ये, तर पुढे मागे तो कधी इकडं आला तर मग एवढ्या फ्रीजचं करायचं काय, म्हणून सध्याला ना एखादं वर्ष किंवा 2 वर्ष इथेच ॲडजस्ट करायचा ह्याच म्हणजे फ्रीजमध्ये. खरं तर हा फ्रीज खरं सांगू का एकदम छोटा आहे, पण त्याचं कुलिंग इतकं छान आहे ना, खरं सांगते एकदम 2-3 वरती जरी त्याची पॉवर ठेवली ना तर आतमध्ये एकदम गार व्यवस्थित होते. त्याच्यामुळे फ्रीज खूप चांगला आहे, कारण हे जुन्यातलं मॉडेल आहे. आत्ताचे बघा, आत्ताचे लगेच कॉम्प्रेसर लावल्याशिवाय फ्रीज चालत नाही किंवा त्याची फ्यूज उडते, त्याचं ऑइल जातं. पण जुन्यातले जे फ्रीज आहेत ना, जुन्या म्हणजे आता ह्या फ्रीजला झाले 12-13 वर्ष, तर तेव्हाचे त्याचे खरंच सगळे मशनी वगैरे खरंच खूप चांगले आहेत आणि ते खरंच टिकत आहेत. तर म्हणून हा फ्रीज खरंच चांगला आहे, त्याच्यासाठी ठेवला आहे. नाहीतर मग उगाचच वेस्टमध्ये काही डबल टिबल गोष्टी म्हणजे करण्यात काय पॉईंटच नाही त्याच्यामुळे. म्हणून म्हटलं मग असू दे, तर त्या फ्रीजमध्ये ॲडजस्ट करून जरा ठेवावं लागतं. आणि पुढे पण मेडिकलमध्ये फ्रीज आहे, पण इथलं काय सामान मी तिथं नेऊन ठेवू शकत नाही, तो बऱ्यापैकी मोकळा आहे पण तरी पण नाही. पण म्हटलं चला आता इथला तर असा हा आजचा ताईंनो बाजार जो की बऱ्याच दिवसांनी मी तुमच्याशी शेअर करते. बऱ्याच म्हणजे अजिबातच नाही, आता 2 महिने झालं. कारण बऱ्याच ताईंना माझा हा म्हणजे भाजीपाल्याचा व्हिडिओ आवडतो आणि बरेच जण सांगतात की ते करत जा, म्हणजे सांगत जा. तर आज काय बाजारात असं आमच्या एवढं पण काय नव्हतं. भाजीपाला भरपूर म्हणजे पालेभाज्या छान होत्या ताज्या ताज्या, आता तुम्ही बघू शकताय. तर दर पण मी सांगते आज तुम्हाला. तर ही शेपूची भाजी 20 रुपये पेंडी. तांदळीची भाजी बघा एकदम ताजी, इतकी छान आहे ना, फ्रेश तांदळीची भाजी भाकरीवर छान लागते. तर ही पण 20 रुपये पेंडी. आणि मेथीसुद्धा एवढी छान ताजी ताजी 20 रुपये. तर सगळ्याच भाज्या 20-20ला होत्या. पालक वगैरे होतं ते पण 20-20ला होतं. हे पण खूप छान म्हणजे एकदम ताज्या भाज्या आहेत. आणि हे बघा कोथिंबीर, ह्या एवढी कोथिंबीर 10 रुपयाला, 5 रुपयाला एक पेंडी. आणि तुमचे पण दर मला सांगा कमेंटमध्ये की मलाही समजेल की कुठल्या भागात आता कशा भाज्या आहेत, कारण बऱ्याच ताई आता नंतर सांगतीलच या व्हिडिओच्या खाली. तर हे बघा बटाटे 30-40 रुपये. बटाटे तेवढे महाग होते, म्हणजे आत गावात 30 रुपये किलो होते, नंतर इकडे येताना 40 मग आणले लागतातच बटाटे. हा फ्लॉवर जो आहे तो 20 रुपयाचा का 30 रुपयाचा पावशेर आहे. छोटे छोटे गड्डे भेटले म्हणून आणले. एवढीशीच मिरची, मला मिरची थोडीच पाहिजे होती कारण माझ्याकडे मिरची आहे ऑलरेडी म्हणून. तर ही मिरची बघा 10 रुपयाची एवढीशी दिले. भेंडी 20 रुपयाची पाव किलो. हे लिंबू जे आहे ते 5 रुपयाचे. पावटा चांगला ताजा आहे हा, पण हा काय चनूला असं नाही आहे देशी, हा असा सरकारीच आहे, पण 30 रुपयाचा अर्धा किलो असं दर होता. आणि हे बघा टोमॅटो 20 रुपये किलो. शेवग्याची शेंग ही 10 रुपयाची. हा अर्धा पावशेरच दोडका 10 रुपयाचा, एवढा एकच आणला तर बस होतो. आणि ताजा एकदम चांगला दोडका आहे. आणि लसूण जो होता तो 40 रुपयाचा अर्धा किलो आणलेला आहे. 10 रुपयाची ही मटकी. आणि हा एक लायटर आणला मी 20 रुपयाचा आज बाजारातनं. आणि हे काय, हे रबर आणि एक स्टॅपलरच्या पिनांचं आहे. हे पुढं मेडिकलमध्ये लागणार होतं म्हणून ते घेऊन आले मी आज बाजारात नेताना. आणि बघा आजचा एवढाच बाजार आहे. फळं म्हणाल तर फळं फक्त ना सफरचंद 150 रुपयाचे अर्धा किलो. आणि हे ड्रॅगन फ्रूट ते पण दोनच आहेत. अरे आंबे आणलेले कुठे गेले? आंबे काढले का तू अनुष्का? आंबे हा पिशवीतनं काढले का? हा असं म्हण, कारण मी म्हटलं काय विसरले का काय. तर हे आहे ड्रॅगन फ्रूट. हा बघा, तर हे ड्रॅगन फ्रुट्स ना 50चे दोन, म्हणजे अर्धा किलो आहेत हे, तर 50 रुपयाला अर्धा किलो होते. हे पोरींना लय आवडते आजकाल. पहिलं एक तर या जेव्हा सुरुवातीला नवीन आलं ना तेव्हा घेतलं तर सगळ्यांनी फेकून दिलं, इतकं महाग घेतलेलं, 50 100ला एक का काय, तेव्हा तर 400-500 रुपये किलो होते ते. आता दराचं नाही म्हणजे उतरले आता. आता ते जुनं झालं तर आता खायला त्यांना समजायला लागले, पण नवीन नवीन ते अजिबात खात नव्हते आणि अगदी आता मागून मागून खाते. तर हे दोन अर्धा किलो आणि हे सफरचंद. तर असा आजचा बाजार होता तोही आता मी फटाफट ठेवून घेते सगळा. तर असे दर होते बघा आमच्याकडं. बाजार आता छान स्वस्त झालेला आहे. टोमॅटो वगैरे तुम्हाला दर कळलेच आणि पालेभाज्या मात्र आलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात पालेभाज्या खूप खाल्ल्या जातात खूप आवडीनं. तर आता म्हटलं फटाफट ठेवावं ना, नंतर कसं आता जवळजवळ मला वाटतंय तीन नाही 4 वाजले असतील. 4 वाजता सगळं हे आवरलं घरातलं की नंतर मी पुन्हा एकदा पुढे मेडिकलमध्ये जाऊन बसते. नंतर 5:30-6ला माघारी येते. मग सगळा स्वयंपाक करते अर्धा पाऊण तासात. नंतर 7, 7:15पर्यंत पुन्हा पुढं जाते. म्हणजे ज्या आपल्या आहेत कामाला दीदी त्या मॅडमनी जातात 7:30ला घरी आणि मग नंतर तिथून पुढे मला कंटिन्यू करावं लागतं. त्याच्यामुळे माझी अशी धावपळ असते. मग स्वयंपाक पण आजकाल लवकरच होतं आहे, काय जास्त वेळ लागत नाही. पण ही बाकीची जी कामं आहेत ना, दुपारी येते मात्र मी घरी. दुपारी कसं त्या ज्या मॅडम आहेत आपल्याकडे त्या आल्या एकदा 10 वाजता की मग मी 11, 1, 11:30पर्यंत आणखीन पुढं बसते आणि मग नंतर मग जी मागं आले मी की 1:30 वाजताच जाते. म्हणजे 1:30 वाजता त्यांनी डबा आणलेला असतो, त्या जेवतात, मग मी तिथून पुढं कंटिन्यू. असं एक एक म्हणजे पार्टमध्ये सध्या चाललेलं आहे. शिकायला पण भरपूर मिळते आणि खरं सांगू, माझी धावपळ जरी होत असली तरी मला ते आवडते. कारण मला पहिल्यापासून सवय नाही अशी ते नुसतं बसायची किंवा नुसतं असं हे करायची. काहीतरी नवीन शिकायचं नेहमी मला असतं, काहीतरी वेगळं शिकायचं, काहीतरी वेगळे अनुभव आले पाहिजेत. त्याच्यामुळे मी उलटं धावपळ जरी झाली ना तरी आवडीनं पुढं जाऊन बसते. म्हणून मला काय असं एवढं कंटाळा येत नाही. म्हणजे एक सांगायची गोष्ट की आळस येत नाही किंवा कंटाळा येत नाही. आता पण संध्याकाळचे जवळजवळ 11 वाजलेले आहेत, तर मी आत्ता व्हॉइस ओव्हर देते. आणि मगाशी 7:30 वाजता हा पुढे बसून जरा गिराईक नव्हतं, एक 8:30-9 वाजता, तेव्हा मी हा व्हिडिओ एडिट केला. म्हटलं चला रेग्युलर असं थोडं थोडं शूट करून रेग्युलर तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ लाईक करत जावा आणि शेअरही करत जावा. नवीन कोणी ताई असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा सगळा पालेभाज्या वगैरे सगळंच मोकळं केलं आणि ते फ्रीजमध्ये भरलंसुद्धा व्यवस्थित. किती बारका फ्रीज असू दे, आपण व्यवस्थितरित्या मांडलं ना तर ते बसतं बरोबर. बघा आता माझं सगळं एवढं बसलेलं आहे. नंतर म्हणजे आता पुढे तुम्हाला दिसेलच ह्या पद्धतीने. आणि सगळ्या भाज्या पण आणलेल्या आहेत. तर नेहमी पालेभाज्या मी अशा प्लास्टिकमध्ये ठेवते आणि जी काही फळं आणलेत ना ती पण तशीच ठेवते. आधी ती अनुष्काला सांगते की खाताना मात्र तुम्ही धुवून घेत जावा. सगळं झालं, आता किचन ओटा डायरेक्ट क्लीन करून घेते. आणि इडली करायची होती म्हणून तांदूळसुद्धा त्या मोठ्या बघा पातेल्यात मी भिजत घातलेले, ते पण मी आत्ताच वाटून घेतले. अशी भराभर कामं करत राहते, पुढं मागं पुढं मागं सारख्या माझ्या आता फेऱ्या होतच राहतात. पण मी जसं की म्हटलं मला ते आवडते. आणि असा आठवड्याचा एक बाजार म्हणजे होतो. तर नवीन ताईसुद्धा बऱ्याच येतात, मग त्यांना सांगते मी, जुन्या ताईंना तर माहीतच आहे की गावाकडे राहत असल्यामुळे आठवडी बाजार हा असा पूर्ण करावा लागतो, तेव्हाच कुठे आठवड्याचं व्यवस्थित ते नियोजन होतं. आता बघा सगळं आवरलं, म्हणजे गॅस ओटा वगैरे पुसून घेतला, सगळं हे केलं आणि मग असं नियोजन करून ठेवलं, लसूण सोलून किंवा आलं लसणाची पेस्ट, वाटण खोबऱ्याचं, भाज्या निवडून, कोथिंबीर, टोमॅटो धुवून, मिरच्या धुवून, असं जेव्हा आपण नियोजन करतो ना आठवडाभराचं, तेव्हा बघा कितीही तुम्हाला जरा एखाद्या वेळेस अर्धा तास का होईना, 20 मिनटं लेट झालं, अर्धा तास म्हणजे खूप, 20 मिनटं जरी तुम्हाला लेट झालं पण तुमच्याकडं सगळं तयारीत असेल असं तर अगदी म्हणजे होतं झटपट. कारण आता शाळा सुरू आहेत, सगळ्यांचे डबे वगैरे चालूच असतात. तर ते सगळं माझं आता आठवडाभराची सगळी सोय माझी करून झालेली आहे, म्हणजे आठवड्याचा बाजार. आणि इकडं सकाळी दळणंसुद्धा आणलेली, तर गिरण खूप लांब आहे तिकडं कुठेतरी, मग ते असं ठिक्यातनंच मी दळण देते, म्हणजे व्यवस्थित येतं. एक ज्वारीचं आणि एक गव्हाचं दोन्ही अगदी बरोबर दिले की बरोबर जातं, म्हणजे बरोबरच दोन्ही दळणं. तर ती अशी ठिक्यातनं आणलेली म्हणून ती सुद्धा डबे वगैरे सकाळीच मी घासलेले, त्यात सगळे ती पिठं वगैरे ओतली, सगळं केलं. आणि आता शेवटी सगळा केर वगैरे काढायचा आणि मग नंतर पुढे जायचं. तर बऱ्याच ताईंना असं आहे की मेडिकलसुद्धा असं व्यवस्थित आतून दाखव, तर हो पुढं मी ट्रायपॉड नेऊ शकत नाही, कॅमेरा कुठे ठेवायचा हे माझ्या लक्षात येतं आहे. आणि गिऱ्हाईक आलं की मला थोडंसं असं अजून कसं सेटअप नाही बसलेलं, त्याच्यामुळे मी थोडं कन्फ्यूज होते, त्याच्यामुळे गडबड मी करत नाही, म्हणून मग ते अजून तरी पुढे काय व्हिडिओ नाही, पण मी तुम्हाला सगळ्यांना आतून व्यवस्थित दाखवेन. आणि हा व्हिडिओ पण मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.